नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप पीक विमा संदर्भात आज एक मोठी आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. मित्रांनो, या जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार, पहा संपूर्ण माहिती. मित्रांनो, आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पहा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस साली पीक विम्याच्या आगाऊ रकमेचे घोषणा करण्यात आली आहे. राज्यामध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे आणि शासनाने यावर्षी पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना सतराशे कोटी रुपयांच्या आगाऊ पीक विमा रक्कम मंजूर केला आहे. कृषीमंत्री कोकाटे यांच्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात जून महिन्यातच पीक विम्याची आगाऊ रक्कम जमा केली जाईल. राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम वितरित करण्यास सुरुवात केली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना अद्याप रक्कम मिळालेली नाही त्यांना लवकरच पीक विमा रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल. संबंधित जिल्ह्यांना एस एम एसद्वारे विम्याची माहिती पाठवण्यात आली आहे. पीक विमा कंपन्यांनी पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा शेतकऱ्यांना देण्याची जबाबदारी घेतली होती. काही विमा कंपन्यांनी या निर्णयावर आव्हान केल्यामुळे सुनावणी प्रक्रिया पूर्ण झाली आणि सुरू झाली आहे. राज्य सरकारने या बाबतीत तातडीने निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निर्देश यांनी निर्देश दिले आहेत आणि या प्रक्रियेची पूर्ण तातडीने वाटचाल करण्यात आली आहे. मित्रांनो, जिल्हानिहाय पीक विमा यादी पहा. नाशिक जिल्ह्यात तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. जळगाव जिल्ह्यात सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, अहमदनगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये, सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी रुपये एकेचाळीस लाख रुपये आणि सातारा जिल्ह्यात चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. मित्रांनो, हा पीक विमा लवकरच ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पुढे पहा मित्रांनो, तर पहा मित्रांनो, सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख रुपये, बीडमध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये, बुलढाणा जिल्ह्यात छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये, धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये, अकोला जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे पन्नास शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये, जालना जिल्ह्यात तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये, परभणीमध्ये चार लाख एकेचाळीस हजार नऊशे शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये, नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये, लातूरमध्ये दोन लाख वीस हजार शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये आणि अमरावती जिल्ह्यात दहा हजार शेतकऱ्यांना आठ लाख रुपये पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या यादीतून जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांना मंजूर रक्कम आणि त्यांच्या संख्या दिल्या आहेत. शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळेल.